Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी खूप मस्त आहे, चटपटीत, झणझणीत आणि एकदम चटकदार अशी. ती म्हणजे कैरीचा ठेचा. हा कैरीचा ठेचा खायला खूप छान लागतो. हा तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा आमटी भात, वरण भात याच्याबरोबर तोंडी लावायला सुद्धा तुम्ही हा ठेचा खाऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भरपूर कच्च्या कैऱ्या बाजारामध्ये आलेल्या असतात, तेव्हा कैरीचे आपण असे छान वेगवेगळे पदार्थ करणार आहोत. त्यातला आज केलेला आहे कैरीचा ठेचा. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण भरपूर असं पाणी पित असतो, सतत तहान लागते म्हणून, त्यामुळे जेवण फार कमी जातं आपल्याला. मग म्हणून आपल्याला असं छान चटपटीत झणझणीत असं काहीतरी खावंसं वाटतं. म्हणूनच आज हा कैरीचा ठेचा तुम्हाला मी करून दाखवलेला आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडेल. ही मी कैरी घेतलेली आहे, कच्ची कैरी आहे. हे मी दोन दिवस झालं आणून ठेवली होती, त्यामुळे ती थोडीशी अशी पिवळी झालेली आहे, थोडीशी अशी पिकल्यासारखी झाली, तरी पण याची चटणी खूप छान लागते. एकदम कच्ची कैरी घेतली तरी चालेल. तर आता हे कैरीचं मी पुढचं देठ कापून घेतलं आहे आणि बटाट्याची साल काढतो, त्याने याची सगळी साल मी काढून घेतलेली आहे. हे पहा, कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि देठ तिचं चांगलं कापून घ्यायचं आहे, कारण देठाला चीक असतो. तर आता ही कैरी मी कापून घेते, त्याचे असे छोटे छोटे पीस करून घेणार आहे. आता हे मध्ये कोय आहे ती काढून घ्यायची आहे आणि याचे आपण असे मीडियम आकाराच्या मध्ये कापून घेणार आहोत. हे पहा, हे अशा पद्धतीने हे कापून घ्यायचं आहे. तर आता ही कैरी कापून झाल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा धुवून घेतलीत तरी चालेल. आता ही कैरी आपली कापून झालेली आहे. हे मिक्सरचं भांडं आहे, या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता ही कापून घेतलेली जी कैरी आहे ती घालणार आहे आणि याच्यामध्ये आता बाकीचे मसाले घालायचे आहेत. हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडेसे आठ दहा ओल्या नारळाचे तुकडे घेतलेत, कोथिंबीर घेतली आणि भरपूर लसूण घ्यायचा आहे, कारण लसूणमुळे या ठेच्याची चव खूप छान लागते. आता मी त्यात लसूण घातला आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्यात, तीन हिरव्या मिरच्या घातल्यात आणि हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत. आता हिरवी मिरची इथे तुम्हाला ठेचा किती तिखट हवा आहे त्यानुसार घालायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी भरपूर घातलेली आहे. आता एक टीस्पून मी जिरं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातले आणि याच्यामध्ये एकही थेंब पाणी न घालता हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे आणि खूप अशी बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं असं हे ते जाडसर ठेवायचं आहे. हे मिक्सरला माझं बारीक करून झालं आहे. हे पहा, एकदम अशी बारीक पेस्ट केलेली नाही आहे मी, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे, कारण ते खाताना खूप छान लागतं. मग दाताखाली थोडीशी अशी कैरीची चव खूप मस्त लागते.
आता मिक्सरमधलं बारीक करून घेतलेला ठेचा आपण मी एका वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि हे फोडणीचं भांडं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता एक टीस्पून मोहरी घातलेली आहे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता ही फोडणी आपण या ठेच्यावरती ओतायची आहे. हे पहा, त्याच्यामुळे काय होतं, ह्या ठेचा जो आहे तो चवीला खूप छान लागतो, एकदम चटपटीत असा. आणि पटकन झाकण ठेवायचं आहे, फोडणी घातली की पटकन झाकण ठेवायचं आहे. झाकण पटकन ठेवल्यामुळे काय होतं, फोडणीचा असा मस्त खमंग सुवास त्या ठेच्याला लागतो. हे पहा, आणि एक पाच मिनिटांनी नंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि ती घातलेली जी फोडणी आहे ती मिक्स करून घ्यायची अशी छान. हा ठेचा खूप छान लागतो, एकदम मस्त. वरण भात, आमटी भात याच्याबरोबर तोंडी लावायला सुद्धा खूप छान आहे किंवा भाकरीबरोबर, पोळीबरोबर सुद्धा तुम्ही हा ठेचा खाऊ शकता. तुम्ही नक्की हा कैरीचा ठेचा करून बघा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.